ताई, काल जे तुम्ही सांगितलं, वक्तव्य केलं तात्यांच्या मृत्यूबद्दलचं, ते नक्की काय होतं?
एक लक्षात घ्या, ते वक्तव्य माझ्या एकटीचं नव्हतं, महाराष्ट्रातील संपूर्ण ज जनतेच्या मनातला तो प्रश्न होता आणि सत्य समोर येण्यासाठी या चौकशी व्हायला पाहिजे. कारण का अजूनही मन मानत नाही आहे की अजितदादा आपल्यासोबत नाही आहेत. अचानकपणे जो माणूस गेलाय तो का गेला, कुणामुळे गेला, कशामुळे गेला, कोणता तांत्रिक बिघाड होता का, कुठला कट कारस्थान होतं का, घातपात होता, हे समोर येणं तर गरजेचं आहे. का देवाच्या भरोश्यावर आपण सोडणार आहोत की हा नाही आता दादा देवानी नेले दादांना एवढं, असं नाही. कारण का ते उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा होते. त्यामुळे अचानक हा जो काही दुःखाचा डोंगर आलेला आहे, ही काही दुःखद घटना घडली, ही कशामुळे घडली, ही जनतेच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर, जगासमोर आली पाहिजे. त्याच्यात जे सत्य येईल ते येईल. समजा घातपात नसेल तर अपघाताच्या ज्या काही डिटेल त्या त्या आपल्या लक्षात येतील, पण घातपात असेल तर ज्यांनी कोणी केलं आहे ती व्यक्ती अशी सोडण्यात अर्थ नाही ना. त्याच्यामुळे चौकशी व्हायला पाहिजे. हे अजितदादाची कार्यकर्ती बहीण म्हणून माझं पहिल्यापासून मी काल ते बोललेले आहे, त्यामुळे ती चौकशी झाली पाहिजे. मी मला न- राष्ट्रवादीच्या नेत्या नाही म्हणलं तरी चालेल, जिथं आमचा दादा संपला तिथं त्या राजकारणाची सगळ्याच गोष्टी संपलेल्या आहेत. पण जो नेता, जो आमचा बाप माणूस आमच्यापासून हेर हिरावून घेतलेला आहे त्याची पारदर्शक चौकशी आमच्यासमोर, महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवण्यात आली पाहिजे.
Okay, thank you.